सो आज आमच्या ट्रिपचा, आमच्या ह्या अंतभारत यात्रेचा डे नंबर पाच आहे. आज तारीख आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस. ओके, सो इथून चार दिवसाचा आमचा जो स्टे असणार आहे ते असणार आहे वृंदावनमध्ये, कारण आम्ही अशा पॉईंटला वृंदावनमध्ये आलेलो आहोत जिथं ब्रजचा उत्सव साजरा होतो, होली साजरा केली जाते. एक दिवस मथुरेमध्ये, एक दिवस वृंदावनमध्ये. ओके, आणि माझ्या बॅकग्राऊंडला तुम्ही नॉईज ऐकत असाल, हा ज्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे तिथं पूजा होत आहे. सो मी तुम्हाला एक्झॅक्ट आजपासून आठ मार्चपासून ते बारा मार्चपर्यंत चार दिवसाचा आमचा स्टे ज्या हॉटेलमध्ये आहे त्या हॉटेलचा एक्झॅक्ट टूर सांगतो. तुम्ही सुद्धा जेव्हा केव्हाही वृंदावनमध्ये येताल इथंच थांबायचं आहे, हायली रिकमेंडेड आहे. ओके, फॅमिलीसाठी, वुमनसाठी तर एकदम सेफ. चेकआउट करा की एक्झॅक्ट प्रॉपर्टी कशी असेल. रुद्राणी, रुद्राणी, की जिथं आमचं हॉटेल आजचं बुक केलेलं आहे, आश्रम वृंदावनमध्ये, तेथील बॅकग्राऊंडचा, तेथील अंडरग्राऊंडमध्ये तो हॉटेल आहे. सो अंडरग्राऊंडमध्ये हा मंदिर आहे आणि मंदिरामध्ये ती आरती होती. ओके, सो आत्ता तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला जे आरती वगैरे बघितले ते हा तोच मंदिर आहे ज्या हॉटेलच्या अंडरग्राऊंडला आहे. ओके, आता इथून मी तुम्हाला हॉटेलचा बाहेरचा नजारा शो करतो की एक्झॅक्ट हॉटेल कसं आहे काय नाही ते, रिसेप्शन किंवा जेव्हाही तुम्ही येताल त्यावेळेस तुम्हाला फायद्याचा ठरेल. आणि याच हॉटेलमध्ये, या धर्मशाळेमध्ये जगातला सर्वात पहिला हनुमान चालिसा स्तंभ आहे, जिथे एका स्तंभावर हनुमान चालिसा लिहिलेली आहे. आता ऑटोच्या मागे बसून आम्ही जात आहोत वृंदावनवरून बरसानाला, जिथे राधा राणीचं मंदिर आहे. ओके, तुम्ही एक्झॅक्ट व्ह्यू बघू शकता माझ्या बॅक साईडचा.
बरसानामध्ये रंगपंचमीची ट्रॅफिक बघा. I don't know आम्हाला इथून किती वेळ लागेल. हे रुद्राणी इथे समोर बसलेली आहे आणि मी इथं ऑटोच्या बॅक साईडला थांबलेलो आहे. आणखी जवळपास एक ते दीड तास लागेल, पण मजा येईल. ओके, कारण आमचा चार दिवसाचा स्टे आहे, ह्याच्यासाठीच आम्ही स्टे घेतला होता की असे ट्रॅफिक लागेल. आणि बरसानाला यायची मजा हीच आहे ट्रॅफिकमध्ये. माझ्या बॅक साईडला ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती टाईट ट्रॅफिक आहे. मागे एक किलोमीटरची ट्रॅफिक आहे. आणि ऑटोमध्ये असं शाळेला जात असताना जे प्रवास होतो ना, ते प्रवास. Let's check it out, काय होईल काय नाही ते. बरसानामध्ये ट्रॅफिक रंगपंचमीची, बापरे, सगळ्या प्रायव्हेट गाड्यांना इथे थांबवणार आहेत, फक्त ऑटोवालेच जातील. सो आम्ही आता जातो आहोत बरसानाला. मागच्या साईडला जो बघताय तिकडे ट्रॅफिक जो जाम आहे गावाच्या बाहेर, बरसानापासून नऊ किलोमीटर अगोदरच बॅरिकेड लावलेत. सो इथून तुम्हाला मंदिरापर्यंत चालत जायचं आहे. Okay, that's the only rule, कारण आपण आलेलो आहोत होळीच्या टाईममध्ये. सो ह्या सर्व प्रोसेसला वेळ लागणारच आहे. दोन दिवसात मथुरा किंवा barsana वृंदावन फिरणं होत नाहीये, त्यामुळे आम्ही वृंदावनमध्ये चार दिवसाचा स्टे घेतलेला आहे. आणि आजचा पूर्ण दिवस डेडिकेटेड असेल बरसानाच्या राधाराणी मंदिरला. ओके, सकाळी आम्ही साडेनऊ दहा वाजता घरातून निघालो होतो. आता साडेबारा एक वाजलेले आहेत. स्टील आम्ही बरसानामध्ये पोहोचलेलो नाही आहोत. बट आता इथून ऑटो रिक्षा वगैरे करून जिथे बॅरिकेड लावलेले आहेत त्या बॅरिकेडच्या नंतर लोकल ई रिक्षा, काही ऑटोवाले आहेत जे तुम्हाला हे नऊ किलोमीटरचा प्रवास फक्त पन्नास रुपयामध्ये देतील. Let's check it out की कसं होणार आहे काय नाही. सध्यापुरतं तर आम्ही चलत आहोत, कारण ऑटो आहेत वीस पंचवीस, लोक आहेत दहा बारा हजार. सो जर त्याच्यामध्ये नंबर लागला तर ठीक, नसता नऊ किलोमीटर चालत जायचं. सो आम्हाला आता एक छोटंसं टू व्हीलरवाले मिळालेला आहे, जो हंड्रेड रुपीज घेईल तो पाच ते सहा किलोमीटरचा प्रवास करून देण्यासाठी. ओके, हा आम्हाला नेऊन सोडेल डायरेक्ट तिथं मेन मंदिराच्या पार्किंगपर्यंत, कारण आता प्रायव्हेट गाड्या बंद आहेत, सरकारच्या गाड्या बंद आहेत, गव्हर्नमेंट बसेस बंद आहेत, फक्त टू व्हीलरवालेच चालू आहेत. सो असा एक छोटा मोठा प्रवास आहे. हे रुद्राणी दोघं असे बाईकवर बसले. ओके, ये कीर्ती मंदिर. यस. तो मंदिरापासून आम्ही आणखी एक किलोमीटर दूर आहोत आणि अशा प्रकारची गर्दी आहे. थोडीशी हरासमेंटचा प्रॉब्लेम आहे, कारण कोणीही येऊन महिलावर कलर वगैरे टाकत आहे. आपण त्याला काही म्हणू शकत नाही, बट तुम्हाला सेफ साईड राहायचं असेल असं इथं पोलिसांच्या इथं थांबावं लागेल. ओके, अँड मंदिर बघू शकता, इथं मंदिर आहे एकदम वर. इथं आपल्याला आता जायचं आहे. ओके, एक सेकंड, मी तुम्हाला शो करतो. हा हा असेल हा असेल मंदिर. इथं आता जायचं. बघू शकता <laughs> माझी हालत कशी झालेली आहे, रुद्राणीची हालत कशी झालेली आहे. कलरफुल एकदम होळीचा माहोल आहे, पण थोडंसं सेफ राहावं लागेल. ग्रुप करून यायचं आहे. ओके, एकटे यायचं नाही.
आम्ही आता आहोत Barsana इथे. ओके, रंगपंचमीचं प्युअर माहोल आहे. गर्दी भयानक आहे. पन्नास ते साठ हजारपेक्षा जास्त लोक आहेत. I don't know माझा आवाज कॅप्चर होत आहे की नाही, कारण मोबाईलला रंग लागू नये म्हणून मी पॅकेटमध्ये टाकलेला आहे, वॉटरप्रूफ कव्हरमध्ये. बट प्युअर माहोल आहे. आत्तापर्यंत असं भयानक माहोल कधीच बघितला नाही. राधे राधे. एकदम भयानक आहे अवस्था, चेक करू शकता. काय म्हणते रुद्राणी, कसं वाटायला? <laughs> Barsana, यहाँ की हर एक गली में राधा के प्रेम की गूंज है. हर कण कण में कृष्णा की बांसुरी की मिठास है. Barsana सिर्फ एक गांव ही नहीं, बल्कि वो प्रेम का मंदिर है जहां राधा की मुस्कान आज भी कृष्ण के इंतज़ार में खिलती है. आइए, इस पावन भूमि पर कदम रखें और महसूस करें उस दिव्य प्रेम को जिसने युगों युगों को जोड़ के रखा है.
कहते हैं, एक बार कान्हा नंदगांव के सखाओं संग बरसाना की गोपियों को छेड़ने पहुंचे, लेकिन बरसाना की सखियां भी कम कहाँ थी। हाथों में लाठी लिए प्रेम की शरारत का जवाब देने निकली। तब से लेकर आज तक ये प्रेम की अनूठी जंग बरसाना की गलियों में लठमार होली बनकर रंग बिखेरती है। रंग भी ऐसा जो चोट में भी मिठास भर दे, प्रेम भी ऐसा जो हर वार में अपनापन जता दे।
तर दोन <laughs> आता बरसानाचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलेलो आहोत. तोंडाची हालत <laughs> तुम्ही बघू शकता की रंगपंचमी खेळलेले दोन कुख्यात <laughs> दिसत आहोत. बट भयानक गर्दी होती, एक्सपिरियन्स एकदम वेगळा होता. ओके, सो असा एक्सपिरियन्स आम्ही आजपर्यंत अनुभवलो नव्हतो दोघं पण. मी तर सहसा रंग वगैरे खेळत नाही. रंगपंचमीच्या दिवशी पण मॅक्सिमम मोस्ट ऑफ टाईम घरीच असतो, लहानपणी खेळायचो, बट हे काहीतरी वेगळंच होतं. बरसानामध्ये जो धुलिवंदन होळीचा फेस्टिवल होता, जे ब्रिज धाम असतात त्यापैकी ब्रिजवासी ज्यांना माहीत नाही त्यांना शॉर्टमध्ये सांगतो की आपल्याकडे होळी फक्त एकच दिवस खेळल्या जाते, रंगपंचमी. इथं आग मथुरा, वृंदावन, त्याच्यानंतर गोकुळमध्ये पंधरा दिवस असते, नंदगावमध्ये, बरसानामध्ये, आणि प्रत्येक दिवशी एक सेपरेट ठिकाणी असते. आज तारीख आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आहे बरसाना येथे. बरसाना म्हणजेच लठमार होली असते. बरसानाच्या तिथं
राधाराणीचं गाव.
मॅडम एक एक मला सांगायला आणि मी ते करायलो. बरसाना येथे पंचवीस मार्च, सॉरी आठ मार्च दोन हजार पंचवीस मध्ये लठमार होली असते. बरसाना गाव कोणाचं आहे? राधाकृष्ण आपण जे म्हणतो तर राधा हे प्रॉपर राधा राणीजी बरसानाचे होते. सो इथं सर्वात पहिले होली सेलिब्रेट केला जाते. सो आम्ही आज त्या मंदिरात दर्शन घ्यायला आलो होतो सकाळी अकरा वाजता आणि आता वाजले संध्याकाळी सहा. हळूहळू हळूहळू रंगपंचमी खेळत दर्शन झालं आत्ता जस्ट तुम्ही बघितलं. आणि आता आम्ही जाणार इथून डायरेक्ट बरसानावरून चाळीस किलोमीटर, तीस ते चाळीस किलोमीटर वृंदावनला. ओके, सो या रंगपंचमीचा किंवा होळीचा एक्सपिरियन्स एकदम क्लास होता. काही ड्रॉबॅक्स आहेत, काही प्लस पॉईंट्स आहेत, त्याला इग्नोर करून सर्व गोष्टी करायच्या असतात. मॅडमचा बघू शकता मंदिरातून दर ज्यांचे ज्यांचं दर्शन झालेलं आहे ते आता दर्शन करून बाहेर येत आहेत. ओके, बाहेर आल्यानंतर इथून एक्झिटचा मार्ग आहे. हे रुद्राणी मॅडमची हालत बघा <laughs> कसे झालं, गोल्फी रे बॅग वगैरे एकदम ओळखू सुद्धा नाही. वीट भट्टीमध्ये काम करणारी बाई झाली. मी दाखव मी कसं दिसायला ते. ए, इकडे तिकडे तिकडे आमचं इथं. एका ठिकाणी जा, एका ठिकाणी
अरे तुम्ही दिसतच नाहीये.
या साईडला ये. भाई पाणी की बॉटल. आणखी एक थोडस जवळ, थोडं समोर आहे. भयानक. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये
नाही, आता सेंड करू नका.
वृंदावनला. ओके, सो फायनली आता अ, बरसानावरून मथुरेला जाण्यासाठी आम्हाला एक बस भेटलेली आहे लगेच. अ, म्हणजे आम्ही आल्याबरोबर बाहेर अ, मथु मथुरा रोडला लागल्याबरोबरच एक बस होती, हंड्रेड रुपये पर पर्सन भेटलेली आहे. आता हे दीड दोन तासात आरामशीर आम्हाला इथून नेईल मथुराला. ओके, सो आज आठ मार्च आहे. सो रुद्राणीला व्हिडिओमध्येच म्हणतो मी की लठमार होलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याच्यापेक्षा specially happy women's day to you. <laughs> मी इकडे व्हिडिओ बनवला आणि हिने इथंच धुंदीत आहे. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण वृंदावन प्रॉपर पद्धतीने एक्सप्लोअर करूयात. प्रेमानंदजी महाराजचं दर्शन सुद्धा घेऊयात. रात्री अडीच वाजता ते एका बॅनरमध्ये राहतील. झालं पॉसिबल तर त्यांच्या सत्संगला जिथे ते कीर्तन वगैरे करतात, ते त्यांचं भजन वगैरे असतं, तिथे सुद्धा जाऊयात. ओके, हालत खूप बेकार आहे तरी सुद्धा ॲडजस्ट करा. शर्ट खूप मुळून गेलेला आहे. चला भेट आता आता रुद्राणी मॅम फॉर्ममध्ये आले. आता व्हिडिओ संपताना आली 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 आली. ओके चला, दात तेवढं पांढरं, बाकी सगळे बेकार.
दात तेवढं चमकायला बाकी.
आवाज बसलेला आहे. अर्धा अर्धा किलोपेक्षा जास्त बघायला गेलं तर कलर खाऊन गेलेला आहे धुळीच्या माध्यमातून. अंगावर किती आहे माहीत नाही. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये प्रॉपर पद्धतीने भेटूयात. आता जरासं आम्ही आराम करतो. ओके, चलो बाय. तर आज आहे आमच्या यात्रेचा डे नंबर सहा आणि आज पूर्ण दिवस डेडिकेटेड असेल वृंदावनला. काल बरसानावरून आम्ही संध्याकाळी आम्हाला वापस यायसाठी साडेनऊ दहा वाजले होते. सो रात्री आल्यानंतर